गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण एकदम फेमस अशी रेसिपी बनवून बघणार आहे, जी आहे कुळथाचं पिठलं. ह्या आधी आपल्या चॅनलवर बेसनचं पिठलं आपण कसं बनवतो चणा डाळीचं पीठ वापरून त्याची रेसिपी टाकली होती. आज आपण बघणार आहे कुळथाच्या पिठापासून बनणारं पिठलं. यासाठी लागणारं मी साहित्य तुम्हाला पहिलं दाखवून घेते. इथे आपण एक मोठ्या आकारातला कांदा चौकोनी कापून घेतला आहे, तीन कोकमं घेतलेली आहेत, हिंग छोटा पाव चमचा घेतला आपण, इथे लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत चार, बारीक कापून घेतल्या, अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे, इथे आहे जिरं, राई आणि ह्या पातेल्यामध्ये चार चमचा आपण कुळीथ पीठ घेतलेलं आहे आणि त्याला भिजवून घेतले, जसं आपण बेसनाचं पीठ भिजवतो तसंच. आणि ह्याच्यात चवीप्रमाणे मीठसुद्धा ॲड करून घेतले, म्हणून बाकीच्या साहित्यामध्ये मीठ दिसत नाही आहे, तर आपण मीठ ऑलरेडी ह्याच्यात आपण ॲड करून घेतले. आणि आपण घेतली कोथिंबीर बारीक कापून, जी वरती गार्निशिंगसाठी लागेल. हे आहे आपल्या पिठल्याचं साहित्य. आता आपण कृतीकडे वळूया. आता इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईच्या बाजूला आपण अर्ध पातेलं असं पाणी तापवत ठेवले, जे आपल्याला पिठल्यामध्ये ॲड करायला लागेल त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. आता आपण ह्यात दीड पळी तेल ॲड करून घेतोय. पाणी आपलं तापले, असं आपण जरासं हलकंसं गरम करून घेतले, उकळी काढली नाही आहे त्याला. आता आपण ॲड करतो आहे राई, जिरं, जिरं आपण अर्धा चमचा घेतलाय, राईसुद्धा अर्धा चमचा घेतलेली छोटा. मिरची आपली तळून झालेली आहे. ह्यात आता आपण टाकतो आहे कांदा. एक कांदा आपण बारीक आकारात कापून घेतलेला इथे. हिंग टाकायचे, ह्याला आपण झाकण लावून ठेवूया पाच मिनिटासाठी. कांदा शिजवून घ्यायचा आपल्याला. झाली आहेत आपल्याला झाकण ठेवून. आता आपण काढून घेतोय.
ह्यात आता आपण टाकणार आहे हळद. आता आपण ह्या कांद्यामध्ये गरम पाणी ॲड करून घेतोय. जे मगाशी तापवायला ठेवलेलं ते पाणी आपण ॲड करून घेतलेलं आहे आपला कांदा शिजवून घेण्यासाठी. दोन मिनिटासाठी आपण ठेवणार आहे ह्याला पाण्यामध्ये उकळवत. चांगली उकळी आली की आपण मग पीठ ॲड करू शकतो. झाकण लावून दोन मिनिटासाठी आपण ठेवूया. आता दोन मिनटं झाली आहेत आपल्याला झाकण लावून. आता आपण काढून बघूया. बघू शकता कांद्याला अशी उकळी सुटली, पाणी आपण जे ॲड केलेलं त्याला. ह्यात आता आपलं कुळीथ पीठ जे आपण भिजवून घेतलेलं ते आपण टाकतोय. कुळदाचं पिठलं शक्यतो पातळ जितकं खाल तितकं ते चांगलं लागतं. आपण जे बेसनाचं पिठलं बनवतो ते आपण घट्ट असलं तरी चांगलं लागतं आणि पातळ केलं तरी चांगली चव लागते, पण कुळदाचं पिठलं हे नेहमी पातळ चांगलं लागेल. त्याला घट्ट असं कन्सिस्टन्सी आपण नाही ठेवू शकत जास्त. आणि पिठलं हा पदार्थ असा आहे की आता थंडीच्या सीझनमध्ये जर तुम्ही बनवून ठेवलात तर तो पटकन गारव्यामुळे घट्ट होऊन जातो. म्हणून आपण पिठलं जे कधी बनवतो ते जेवणाच्या लगेच आधी बनवून मगच खायला बसावं. आधी बनवून शक्यतो ठेवू नये. त्याला आपण मिक्स करून घेऊया एकदा छान. तर ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी असेल त्याप्रमाणे पाणी तुम्ही जास्त कमी करू शकता. ह्याला पीठ भिजवायला आपण एक पातेलं, जे आपण छोटी पातेली असतात आपल्याकडे ह्या आकारातली, हे भिजवून घेण्यासाठी एवढं पाणी वापरलेलं आणि एवढंच पाणी आपण कांदा शिजवण्यासाठी आणि त्याच्यावरती ॲड केलं गेलं आहे. म्हणजे हे दोन पातेली आपलं साधारण पाणी आहे पूर्ण. ह्यात आता आपण टाकलं आहे कोकम, तीन तुकडे होते कोकमाचे, ते आपण टाकून घेतले. दोन मिनटं ह्याला आता आपण झाकण लावून ठेवूया, चांगली उकळी येईल त्याला.
दोन मिनटं झाली आहेत आपल्याला झाकण लावून. आता आपण ओपन करून बघूया. बघू शकता छान असं घट्ट कन्सिस्टन्सी झाली आहे पिठल्याची. हे तुम्ही एवढं पातळ ठेवल्याच्या नंतर ते थोड्या वेळाने घट्ट होतं याचं कन्सिस्टन्सी, म्हणून जरा पातळ ठेवलेली चांगली, जे आपल्याला भातावर सुद्धा घेऊन खाता येते. मग हे आता आपलं पिठलं झालं आहे रेडी. गॅस बंद करून घेऊया आपण आणि मी तुम्हाला सर्व करून त्याचं फायनल लुक दाखवते आपल्या रेसिपीचा. हे आपलं कुळथाचं पिठलं झालं आहे रेडी. गरमागरम खाण्यासाठी भाताबरोबर किंवा भाकरीसोबत अतिशय चविष्ट असं लागतं. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा कशी वाटली ते. यासोबतच आपल्या चॅनलवर आपण बेसनचं पिठलं कसं बनवायचं हे सुद्धा रेसिपी टाकली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते सुद्धा ट्राय करून मला सांगा कशी वाटते रेसिपी. आपण भेटूया पुढील रेसिपी व्लॉगमध्ये असेच नवनवीन डिशेस घेऊन. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.